लातूर येथे या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
आजपर्यंत जगणारा हा समाज
ही बंजारा समाजाची जुनी मागणी आहे मागच्या 50 वर्षापासून, परंतु मागच्या 2 महिन्यापूर्वी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन त्यांनी ओबीसीतून आरक्षण दिलेलं आहे गव्हर्नमेंटनं आणि याच गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी असल्याचा उल्लेख आहे.
गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा मराठा समाजाला
त्यामुळं आता ही मागणी मंजूर होऊ शकते ही अशी भावना समाज संबंध महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे आणि सर्व तिकत आहेत आणि हजारोंच्या संख्येनं आज समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत.
आरक्षण दिलं. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची अनुसूची आमचा पहिला अधिकार होता,
आज हा मराठवाड्यामध्ये आठही जिल्ह्यामध्ये राहतो.
पण देश स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंतच्या सर्व राज्यकर्त्यांनी
बंजारा समाजाची संख्या मराठवाड्यात महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. पूर्वीचं निजाम सरकार, हैदराबाद सरकारचा हा भाग असून याच भागाच्या सोबत तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि नॉर्थ ईस्ट कर्नाटकचा भाग आहे.
आम्हाला आमच्या अधिकारापासून या ठिकाणी वंचित ठेवून बंजारा समाजावर या ठिकाणी फार मोठा अन्याय केलेला आहे.
हे सगळं हैदराबाद सरकार होतं. मग भारताच्या स्वातंत्र्यानंतर हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला.
बंजारा समाज हा अशिक्षित समाज असल्यामुळं पत्री सत्ता ठीक गाडी जाने दो, बाकी सब बंद करना के.
त्यावेळी त्यांना प्रॉमिस करण्यात आलं होतं की मूळ आरक्षण तुम्हाला कायम ठेवण्यात येईल.
बंजारा समाजाला त्याच्या न्याय हक्काची जाणीव नव्हती,
आम्ही आदिवासी होतो, आम्ही आदिवासी आहोत. आजही तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा आणि देशाच्या अनेक राज्यामध्ये आम्ही आदिवासी आहोत.
त्यामुळं तो आजपर्यंत कधीही रस्त्यावर उतरून स्वतःच्या न्यायासाठी लढला नाही.
हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावरती तातडीने आरक्षण करून जातीचे प्रमाणपत्र वितरित करण्याची मागणी बंजारा समाज हा मोठ्या संख्येने महाराष्ट्रभर करत आहे.
पण आज वसंतराव नाईक साहेबांच्या आशीर्वादाने बंजारा समाज शिक्षित झालाय.
25-26 लाख लोक आजपर्यंत बंजारा समाजाच्या रस्त्यावरती आलेले आहेत.
बंजारा समाजाला त्याच्या न्याय अधिकाराची जाणीव झालेली आहे
एक महिन्यात ही मागणी पूर्ण न झाल्यास हा बंजारा समाज मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही.
आणि आता तो त्याच्या
मुंबईला जाऊन दिवाळी साजरी केल्याशिवाय बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही. आम्हाला समतेच्या, समानतेच्या जे मूळ उद्देशिकेमध्ये राज्यघटनेच्या लिहिलेलं आहे की समानता आणि न्याय, त्याच आधारावरती वन नेशन वन कॅटेगरी, संपूर्ण देशात बंजारा समाज एक आहे.
हक्कासाठी या ठिकाणी लढायला शिकलेला आहे.
मग वेगवेगळ्या संवर्गात का? त्याच्यामुळे संपूर्ण बंजारा समाजाला ST मूळ आदिवासीला धक्का न लावता ST Banjara म्हणून तातडीनं तुम्ही आरक्षण द्यावं अशी विनंती सरकारकडे, राज्य आणि केंद्राकडे मी करीत आहे.
बंजारा समाज हा अतिप्राचीन समाज असून तो त्याचा न्याय मागत असताना आदिवासी समाजाचे आमदार आणि नेते त्यांना विरोध करतायत.